मळणगाव तालुका कवठेमंकाळ येथे नशा या लघुपटाचा शुभारंभ प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच सौ सुरेखा जाधव व उपसरपंच सौ नीता पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय दिग्विजय शिंदे, पोलीस पाटील माननीय मनोज जाधव, ग्रामपंचायत सदस्य अजितकुमार भोसले, सुहास बापू चव्हाण, लक्ष्मण भोसले, विनोद पाटील व पत्रकार माननीय दिलीपराव जाधव तसेच नशा या लघुचित्रपटाचे निर्माते प्राध्यापक लक्ष्मण मोरे व दिनेश मोरे, दिग्दर्शक विकास मगदुम, कॅमेरामन सचिन आवळे तसेच या चित्रपटातील प्रमुख भूमिका करणारे माननीय सर्जेराव गायकवाड, रेणू राजपूत, संदीप वायदंडे, ज्युनियर धुमाळ कोल्हापूर, मेकअप वुमन कुमार शेख, प्रकाश होळकर, कमलेश बाशा शेखसह अन्य कलाकार उपस्थित होते.
नीता पाटील मॅडम, त्याचबरोबर या गावचे सुपुत्र पत्रकार बंधू दिलीप जाधव, त्याचबरोबर अमित भोसले उपसरपंच, त्याचबरोबर मनोज जाधव पोलीस पाटील, त्याचबरोबर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष दिग्विजय शिंदे साहेब, त्याचबरोबर लक्ष्मण भोसले, रावसाहेब भोसले, त्याचबरोबर अजित कुमार भोसले ग्रामपंचायत सदस्य, हे सर्वजण आणि चुकून कुणाची नावं राहिली असली तर मी दिलगिरी व्यक्त करतो. फक्त थोडक्यात नशा ही फिल्म आज तरुण वर्गाला, कॉलेज युवक वर्गाला जी याची नशा लागलेली आहे आणि त्यामध्ये संपूर्ण तरुण पिढी आज महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जळून खाक होते आहे, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी ही प्रबोधनात्मक फिल्म या ठिकाणी आहे. दोन दिवसाचं शूटिंग या ठिकाणी आहे. आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे की दोन दिवसामध्ये आम्हाला तुमच्याकडून <clears throat> सहकार्याची अपेक्षा आहे. तुम्ही द्याल अशी मला खात्री आहे. आणि नंतर यूट्यूबवरती या ठिकाणची फिल्म तुमच्याकडे दाखवली होती. धन्यवाद द्याल सर्वजण आम्हाला.